नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. आपण ऐतिहासिक संस्थेत शिक्षण घेत आहोत, ज्याची स्थापना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा शहर शैक्षणिक सामाजिक चळवळीचा केंद्र व्हावा यासाठी केली होती, असे प्रतिपादन स्मार्ट सिटीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र जोगदंड यांनी केले.
पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबई अंतर्गत नागसेनवन येथील PS तंत्रनिकेतनाच्या वार्षिक स्नेहसंमेलन सप्तरंग 2025 तापडिया नाट्य मंदिर, निराला बाजार येथे मंगळवारी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून स्मार्ट सिटीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र जोगदंड व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आर्थिक गुन्हा शाखा आनंद झोटे उपस्थित होते व त्यांच्यासोबत स्मार्ट सिटीच्या मीडिया विश्लेषक अर्पिता शरद ही उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष PS तंत्रनिकेतनचे प्राचार्य TA Kadam होते. उपप्राचार्य मिलिंद कदम, संगणक विभाग प्रमुख विलास बनसोडे, इलेक्ट्रिकल विभाग प्रमुख TK Bhandare, स्थापत्य विभाग प्रमुख मोहम्मद मुदाशीर, यांत्रिकी विभाग प्रमुख विजयकुमार खरात, इलेक्ट्रॉनिक्स व IT विभाग प्रमुख पूजा सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत विशाल नांदगवली व महेश शेंबर्डे यांनी कार्यक्रमाचे यशस्वीरित्या समन्वय केले. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फरवरी रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्हा शिवजयंती उत्सव समितीच्या विविध समाजाभिमुख उपक्रम राबवण्यात येत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव या छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो आहे. 19 फेब्रुवारी या तारखेला शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तत्पूर्वी 13 तारखेपासून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. 13 तारखेला स्वराज्याचे संकल्पक शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे यांच्या गडीवर जाऊन त्या ठिकाणी भगवा ध्वज फडकून त्यांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात होईल. ग्रंथ दिंडी निघेल, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांचे शिवचरित्र वाचन होईल. शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी किल्ले बनाव स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, त्याचप्रमाणे विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील, फटाकेबाजी असतील, दीपोत्सव असेल, अशा अनेक कार्यक्रमांना आम्ही प्रोत्साहित करून सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, मुलांना, सर्व थोम वर्षांना आम्ही याच्यामध्ये सहभागी करून हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो.
काय कार्यक्रम, विशेष कार्यक्रम काय काय घेणार आहे?
सांगितलं ना, विविध कार्यक्रम घेतलेल्या, कार्यक्रम पत्रिका बनवलेली आहे, त्याच्यामध्ये आहेत ना, ग्रंथदिंडी आहे, शिवचरित्र पारायण आहे, लहान लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा आहे, त्याचप्रमाणे किल्ले बनाव स्पर्धा आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, असे विविध उपक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केले.
Medical camp, blood donation camp, medical camp, blood donation camp.
नाही, ते तर ठेवलं, ठेवून देऊ.